हेलो बाल मित्रांनो आज मी एक गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे कावळा आणि कोल्हा एकदा एका झाडावर कावळा तोंडात बाकरीचा तुकडा घेऊन बसला असताना त्याला एक कोल्हा बघतो आणि त्याच्या तोंडाला पाणी सुटते आणि तो कावळ्याला म्हणतो कावळे दादा कावळे दादा तुझा रंग किती काळा कुट्ट आहे आणि तो किती सुंदर दिसतो आहे इतका सुंदर गाणे किती छान म्हणत असशील असे कावळ्याला म्हणतो तेवढ्यात कावळा गाणे म्हणण्यासाठी तोंड उघडतो आणि त्याच्या तोंडातील भाकरीचा तुकडा तो जमिनीवर खाली पडतो त्याच संधीचा फायदा घेऊन कोरला जमिनीवर पडलेला भाकरीचा तुकडा आपल्या तोंडात धरतो आणि जोरात जंगलात पळून निघून जातो कसा वाटला आजचा व्हिडिओ बालमित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा धन्यवाद दन...